अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटे रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तारापूर येथे आलेलो आहोत. मोहोळ मतदारसंघात समाविष्ट असलेल्या पंढरपूर तालुक्यातील सतरा गावापैकी तारापूर हे एक गाव आहे. आज सायंकाळी विठ्ठल परिवाराची एकीकडे बैठक पार पडते. मोहोळ विधानसभा मतदारसंघात विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी, तर दुसरीकडे आपण तारापूर येथे पाहतोय आमदार यशवंत तात्या माने यांनी या गावामध्ये केलेल्या विकास कामांचे मोठे डिजिटल फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तर त्या शेजारीच आज या ठिकाणी राजाभाऊ खरेंच्या हस्ते काही कार्यक्रमाचं आयोजन होतं, त्यांचाही फलक लावलेला दिसतोय स्वागताचा. तारापूर हे गाव पारंपरिकरित्या एक जागरूक मतदार असलेलं गाव म्हणून ओळखलं जात आलेलं आहे. आपण या ठिकाणी इथल्या स्थानिक म ग्रामस्थांच्या भावना जाणून घेत आहोत. या मतदारसंघातून एकीकडे आमदार यशवंत तात्या माने यांच्या नावाची मोठी चर्चा आहे.
हं.
सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व पक्षीय पदाधिकारी यांच्याशी त्यांच्या अतिशय आलोक्य सलोख्याचे संबंध असल्याचं म्हटलं जात आलं आहे. आज या मतदारसंघातून ते पुन्हा उमेदवार म्हणून मैदानात उतरतील. मागील पाच वर्षात यशवंत तात्यांनी या भागातील जनतेच्या अपेक्षांची पूर्तता केली असं वाटतं का?
शंभर टक्के पूर्तता केली आहे. कारण अ, तात्यांचं काम जर बघितलं तर म आता आम्ही पंढरपूर तालुक्यातील अ, मोहोळ मतदारसंघाला जोडलेल्या सतरा गावात तारापूरमध्ये येतो. तर त्या तारापूरमध्ये असा एकही रस्ता राहिलेला नाही की त्या रस्त्यासाठी तात्यांनी निधी दिलेला नाही. कुठं तर एखादा रस्ता राहिलेला असेल आतमधला कुठं तर, पण जेवढं प्रमुख रस्ता आहेत त्या प्रत्येक रस्त्याला निधी देऊन ते काम पूर्ण झालेलं आहे. काय कामं चालू आहेत, तात्यांचं काम समाधानकारक आहे.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीवेळी या सतरा गावातूनच साडे अठरा हजार इतकं मताधिक्य प्रणितीताई शिंदेंना पडलेलं होतं. लोकसभेच्या त्या मताधिक्यामुळे या मतदारसंघातील जनता ही महायुतीच्या विरोधात आहे अशी एक भावना तयार झालेली असताना तात्या महायुतीकडून उमेदवार म्हणून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. काय वाटतं, याचा काय फरक पडेल लोकसभेत?
लोकसभेच्या वेळेस वातावरण वेगळं होतं, तसं वातावरण विधानसभेच्या वेळेस नाही राहिलेलं. कारण तात्यांनी केलेली कामं आणि तात्यांच्या कामाला लोक बघून तात्यांना अधिक जे जास्तीत जास्त मतांनी निवडून देतील.
आता या मतदारसंघामध्ये इतरही काही उमेदवारांची नावं चर्चेत आहेत, ज्याच्यामध्ये एक फार मोठे उद्योजक असल्याची चर्चा असते, राजू खरे यांचंही नाव आहे. त्यांनी आजच तुमच्या इथं ग्रामपंचायत कार्यालयात काहीतरी विकास कामांचा लोकार्पण सोहळा किंवा काहीतरी असं आयोजित केल्याचं समजतंय. काय सांगाल, एक उमेदवार म्हणून यशवंत तात्या माने यांच्या समोर त्यांचा निभाव लागेल?
ते उद्योगपती आहेतच कशाचं हेच आम्हाला माहिती नाही. कारण
त्यांनी त्यांनी पदरमोड करून लाखो कोट्यवधी रुपयांचे कामं या भागात करतायत अशी एक चर्चा आहे.
Maharashtra आचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या संपर्कातून त्यांनी काही विकास कामं मंजूर करून घेतली. संदीपान भुमरे मामांच्या फंडातून काही मंजूर करून घेतली आणि ते उमेदवारी मागायला पवार साहेबाकडं, शरदचंद्रजी पवार साहेबांकडं जातात. म्हणजे असा उमेदवार जनतेला तर मान्य होईल का? कामं करून घ्यायची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून आणि उमेदवारी मागायची शरदचंद्रजी पवार साहेबांकडून, हे कितपत योग्य आहे?
मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये सध्या दोन प्रवाह आहेत, एकमेकाच्या विरोधात उभे टाकले आहेत. त्यातच अनगर अप्पल तहसील कार्यालयामुळं राजन पाटील समर्थक आणि राजन पाटील विरोधक अशी सरळ सरळ विभागणी त्या तालुक्यामध्ये झाल्याची दिसून येते आहे. त्या तालुक्यातले अनेक पक्षाचे समर्थक राजन पाटलांना विरोध करताना दिसून येत आहेत त्या आणि त्याचबरोबर यशवंत माने यांनाही विरोध करताना दिसून येत आहेत. अशा वेळी आपल्या या सतरा गावामध्ये त्याचा काही त्या चर्चेचा परिणाम होईल असं वाटतं?
या सतरा गावात जर बघितलं तर यशवंत तात्याचं असं काम आहे की या सतरा गावात भारतनाना भालकेंचा गट आहे, परिचारक मालकांचा गट आहे, महाडिक साहेबांचा गट आहे, अभिजित पाटलांचा गट आहे. हे असे गट आहेत आणि ह्या सगळ्या गटाचे लोक यशवंत तात्या मानेंना चांगला आमदार म्हणून बघतात आणि यशवंत तात्या मानेंच्या कामाला शंभर टक्के ती लोकं पसंती देतात. म्हणून तात्यांनी कधी ह्या गटाचा तू आहेस, त्या गटाच्या पुढाऱ्याला घेऊन ये असं कधी केलेलं नाही. कोण जरी तात्यांपर्यंत गेला तर त्या व्यक्तीचं काम करायचं आणि त्यांना तो माणूस तात्यापासून हसत जाणार अशी तात्याची कामाची पद्धत आहे. त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे तर तात्यांना कुठलीही इथं अडचण नाही.
या सतरा गावामध्ये भीमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून भीमा परिवाराचं देखील मोठं वर्चस्व आहे. या भीमा परिवाराची भीमा कारखान्यावर देखील सत्ता राहिलेली आहे. मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये भीमा परिवार हा राजन पाटलांच्या विरोधात राहिल्याचं कायमस्वरूपी दिसून आलेलं आहे. अशा वेळी या विधानसभा निवडणुकीमध्ये हे भीमा परिवाराच्या माध्यमातून यशवंत तात्यांना सहकार्य लाभेल असं तुम्हाला वाटतं?
भीमा परिवाराला भीमा परिवार म्हणजे आता भीमा कारखान्याचे चेअरमन महाडिक साहेब या परिवाराला विरोधक म्हणून यशवंत तात्यांनी कधी बघितलंच नाही. त्याच्यामुळं भीमा परिवाराचा पाठिंबाही शंभर टक्के राहणार,
या निवडणुकीत भीमा परिवार सहकार्य करेल असं वाटतं?
शंभर टक्के करणार, कारण भीमा परिवाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं तात्यांनी काळजीपूर्वक काम केलेलं आहे.
या मतदारसंघामध्ये राजू खरे हे गावोगावी निरनिराळे विकास कामं पदरमोड करून करत आहेत असंही सांगितलं जातंय. आजही इथं काही त्यांनी लाखो रुपये खर्च केलेत, कुठला निधी आणलाय असं सांगितलं जातंय. पण राजू खरे यांचं या मतदारसंघामधलं काम नक्की या मतदारसंघावर किती प्रभाव टाकल असं तुम्हाला वाटतं?
राजू खरेंचं तसं बघितलं तर काहीच कर काम नाही, कारण काही कामं त्यांनी मंजूर करून आणली ही Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सहकार्यानं त्यांना कामं मिळाली, तसेच संदीपानजी भुमरे यांच्या सहकार्यातून त्यांना कामं मिळाली आणि ते उमेदवारी मागायला जातात शरदचंद्रजी पवार साहेबांकडे. म्हणजे ह्यांची निष्ठा काय आहे हे आताच ह्यांनी दाखवली.
नाही, परंतु त्यांची एवढी मोठी तयारी चालू असताना, एवढं सगळा त्यांच्याकडून कामं करण्याचा प्रयत्न होत असताना त्यांचा आमदार होण्याचा हेतू साध्य होईल असं वाटत नाही.
मला तर असं वाटतंय की ते आमदारकीच्या ह्याच्यासाठी प्रयत्न करत नाहीत, विधानसभेसाठी ते प्रयत्न करत नाहीत, कारण आमदारकीच्या ह्याच्यात प्रसिद्धी करून ते गोपाळपूर गटात झेडपी लढवण्याच्या तयारीत आहेत असं मला वाटतं. कारण यशवंत तात्यांना तोडीस तोड देणारा मोहोळ विधानसभा मतदारसंघात माझ्या मते तर माणूस नाही.
आपण आज तारापूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी विविध ग्रामस्थांशी आपण संवाद साधलेला आहे. विद्यमान आमदार यशवंत तात्या माने हे पुन्हा मैदानात उतरणार आहेत. त्याचबरोबर इतरही अनेक नावे चर्चेत आहेत. काय वाटतं तुम्हाला, या मतदारसंघातून आमदार यशवंत तात्या माने यांनी मागील पाच वर्षात केलेल्या कामाच्या बळावर ते पुन्हा जनतेच्या समोर जात आहेत? या भागातील विकास कामांना त्यांनी न्याय दिला असं वाटतं?
निश्चितच, कारण यशवंत माने यांनी आमच्या तारापूर आणि परिसरातील गावासाठी अ, पाण्याच्या समस्या असतील, जलजीवन मिशनच्या माध्यमातून आणि सिमेंट रस्ते, अंतर्गत सिमेंट रस्ते, गटारे असतील, मूलभूत सुविधाच्या जी लाईट, रस्ते, पाणी याच्यासाठी यशवंत तात्यांनी बरीच कामं केलेली आहेत. आणि यशवंत तात्यांनी आता आमच्या तारापुरातील एक दलित समाजातील अ, अ, एक दोन वर्षाखाली तात्या गाव भेटी दौऱ्याला आलते, त्यावेळेस आमच्या दलित समाजातील एक अ, तरुणांनी तात्यांना प्रश्न विचारला, तात्या आमच्या तुम्ही राखीव मतदारसंघातून आमदार आहात, तर आपण अ, आमच्या समाजासाठी काय करताय? मग तात्यांनी सांगितलं, सांगा तुमचं काय प- प्रश्न, एक मुद्दा तुम्ही सांगा म्हणलं, तुमचं कोणतंही काम करू. मग आम्ही एक त्यांना सांस्कृतिक भवन बांधून द्या म्हणलं तात्या, तर लगेच तात्यांनी ते मंजूर करून ते तारापूर गावामध्ये बांधून दिलेलं आहे. आणि तात्यांचं काम चांगलं आहे. निश्चितच तात्यांना इक आमच्या तारापूर गाव आणि परिसरातून भरपूर मतदान होईल.
या मतदारसंघात भूमिपुत्र आमदार हवा असं म्हणत काही जण यशवंत तात्यांना विरोध करताना दिसून येत आहेत. बाहेरचा आमदार, बाहेरचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बोर्ड दाखवताना दिसून येत आहेत. अशा वेळी या मतदारसंघात इतरही काही इच्छुक उमेदवार लोकांशी संपर्क करताना दिसून येत आहेत, ग्रामस्थांच्या गाठीभेटी घेताना दिसून येत आहेत. यात उद्योजक राजू खरे हे मागील काही महिन्यापासून या भागामध्ये गाठीभेटी घेताना दिसून आले आहेत. आजच त्यांचा इथं तारापुरात काही कार्यक्रमही होता असं समजतंय. काय सांगाल, त्यांनी या भागातल्या मतदारांशी संपर्क साधण्यात, त्यांच्या अपेक्षाची पूर्तता करण्यात जे आश्वासनं देत आहेत त्याबाबत ते सक्षम आहेत असं वाटतं?
आता त्यांना कसं आहे, राजाभाऊ खरे यांना जर महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळाली तरी त्याचा अ, फायदा बी म्हणता येणार नाही. आणि दुसरे कसं आहे, रमेश कदम जे माजी आमदार आहेत त्यांनीही मागच्या वेळेस तुरुंगात असताना एक पंचवीस हजार मते घेतलेले आहेत, कोणताही प्रचार नसताना. त्यामुळं सांगता येत नाही, जरी उद्या राजाभाऊ खरे यांना महाविकास आघाडीतून उमेदवारी भेटली तर उद्या रमेश कदम यांचा अपक्ष उमेदवार असला, अ, उमेदवारी अर्ज असला किंवा संजय अण्णांची नाराजी असली तर त्याचाही फटका महा महायुतीला बसू शकतो, आपलं महाविकास आघाडीला बसू शकतोय. त्यामुळं यशवंत त्यांचा गावागावात प्रत्येक गावात त्यांचा कार्यकर्ता आहे आणि ते का तात्यांनी दिलेली कामं आहेत त्या जोराने आणि अनगर बारावाड्या त्या साईड चलीड, त्यामुळं तात्यांची एक जमेची भूमिका आहे. ह्या उमेदवार जे इच्छुक महाविकास आघाडीकडून आहेत, रॉकी बंगाळे असतील, पवन गायकवाड असतील, संजय अण्णा क्षीरसागर असतील, रमेश कदम असतील, ह्यांच्या ह्यांची नाराजी जर उद्या त्यांनी अपक्ष अर्ज टाकले तर यांची मत विभागणी होऊन यशवंत तात्यांना फायदा होण्यास होईल असं वाटतंय.
यशवंत तात्या माने हे या मतदारसंघातून उभारत असतानाच या मतदारसंघातील या सतरा गावातील विविध गटामध्ये विखुरले गेलेले लोक आहेत, ज्याच्यामध्ये विठ्ठल परिवार आहे, अभिजित पाटील यांचा एक गट आहे विठ्ठल परिवारातला, कल्याणराव काळे यांना मानणारा एक वर्ग आहे, भालकेंच्या पाठीशी असणारा एक वर्ग आहे आणि कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सतरा गावातून अठरा हजार इतकं मताधिक्य प्रणितीताईंना मिळालेलं होतं. मग आता तो निकष जर लाव लावता येईल असं वाटतं का? कारण लोकसभेला मोठी नाराजी होती महायुतीच्या बाबत आणि आता विधानसभेला तात्या कदाचित महायुतीचे उमेदवार म्हणून असतील.
तात्यांचं कसं आहे, तात्यांनी कधी महायुतीचं म्हणजे कसं आहे, जरी इकडच्या साईड आमच्या साईडला या भागात प्रणितीताई शिंदेला मी स्वतः प्रणितीताईचं काम केलेलं आहे आणि बऱ्याच लोकांनी महाविकास आघाडीतल्या म्हणजे उमेदवार प्रणितीताई शिंदेंचा प्रचार केलेला आहे. कारण भाजपच्या विरोधात असणारी नाराजी, त्यामुळं पहिले खासदार सिद्धेश्वर स्वामी काय कुठे त्यांनी संसदेत प्रश्न उपस्थित केला नव्हता ह्या जा ह्या इकडच्या भागासाठी, मोहोळ मतदारसंघातल्या लोकांसाठी, त्यामुळं ती नाराजी होती. आणि प्रणितीताई शिंदेंचं नवीन चेहरा आणि त्यांचं आमदारकीचं काम बघून सगळ्यांनीच मतदान केलं आहे. पण विषय काय आहे, भाजपचा भाजपकडे बघून कोण यशवंत तात्यांचं काम करत नाहीत, कारण यशवंत तात्यांचं काम स्वतःचं चांगल्या पद्धतीचं आहे, प्रत्येक गावात विकास कामाचा निधी आहे, त्यामुळं भाजपचं काय एवढं एक माणसं हे करणार नाहीत, यशवंत तात्यांकडे बघून मतदान होईल.
राजू खरेंच्या उमेदवारीमुळे उद्या महाविकास आघाडीचा उमेदवार आणखी दुसरा कोण असला, राजू खरेही इच्छुक होते, परंतु चर्चा संजय अण्णा क्षीरसागर, रॉकी बंगाळे, पवन गायकवाड यांच्या नावाची होते. राजू खरे हे अपक्ष म्हणून उभे राहिले तर त्याचा फटका कोणाला बसेल? महाविकास आघाडीला बसेल की यशवंत तात्या मानेंना बसेल, काय वाटतं?
आता राजू खरे यांनी शरद पवार साहेबांची जी मध्ये भेट घेतली होती, त्यांनी तुतारीकडून इच्छुक आहे म्हणून सांगितलं होतं आणि महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या वेळी प्रणितीताई शिंदे यांनी त्यांच्या फार्म हाऊसवर जाऊन भेट घेतली होती आणि राजूभाऊ खरे यांनी त्यांनाही म्हणजे सकार्याचं काय तर त्यांचं चर्चा झालेली होती. त्यामुळं कसं आहे, जास्त आता राजूभाऊ खरेंचा जरी अपक्ष उभं राहिले तर त्याला महाविकास आघाडीलाच तोटा होण्याची शक्यता आहे.
जनतेचा पैसा जनतेला दिलाय, जनतेचा पैसा जनतेला दिलाय.
नमस्कार.
शरद पवार ज्या पक्षाचा असेल, शरद पवाराच्या पक्षात त्यालाच मत मिळणार ग्रामीणला.
आता यशवंत तात्या माने हे या ठिकाणी बरेच विकास कामं केल्याचे सांगत आहेत. या ठिकाणी मोठ
विकास त्यांच्या काय दारात काय पैसे झाडं नाही ते, त्यांनी आमचाच पैसा गोळा केला ना आम्हालाच दिलाय. ते काय भले उपकार करत नाही ते, त्यांनी काय केलं, आमचंच पैसे घेतलेले आहेत जनतेचं कशातल्या ना कशातल्या कारणानं आमचंच पैसे. आज तेल किती महाग आहे,
दुसरीकडं दुसरीकडं राजू खरे पदरमोड करून अनेक ठिकाणी विकास कामे करा
ते शिंद्या एकनाथ शिंद्याचा पैसा भावा संस्थेला दिलाय. आज
या ठिकाणी आज ते कार्यक्रमासाठी आले होते.
कार्यक्रम आहे ते आमच्या भावाच्या संस्थेला दिलाय, त्याने काय पदरचा दिला नाही, त्याच्या काय दारात पैसे झाडं नाही ती.
मोठे उद्योगपती अशी चर्चा आहे.
अहो नाहीच उद्योगपती एकनाथ शिंद्याच, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे.
अहो ते शरद पवारांनाही भेटायला गेलते नुकते.
गेलता पण त्याला मिळलं तर तिकीट पवार साहेबाकडं.
बर, दुसरीकडे संजय क्षीरसागर, संजय अण्णा क्षीरसागर यांच्या नावाची शरद पवार पक्षाकडून चर्चा चालू आहे.
हां हां पवार साहेबांना ज्याला तिकीट मिळेल पवार साहेबाच्या गटाकडून त्याला इकडं मत मिळणार आणि तीच विजय होणार.
आता यशवंत तात्यांनी या ठिकाणी केलेली विकास कामं जे आहेत त्या विकास कामांच्या बळावर इथले जनता त्यांच्या पाठीशी राहील असं वाटत नाही.
हां हां नाही वाटत, कारण त्यांना आमचा पैसा गोळा केला कुठल्या ना कुठल्या कारणानं, तीच पैसा आम्हाला द्यायला लागला. लाडकी बहीण योजना काढली, ते कोणाच पैसे काढला? आज तेल किती महाग आहे, पेट्रोल किती महाग आहे, गॅस किती महागवला आहे, कोणाचा पैसा खात नाही. आज राजू खऱ्यानं कोणाला तर आव्हान दिलं असेल, मी तुम्हाला एक एक दोन दोन लाख रुपये देतो, तसं आमच्याकडे काही नाही.